छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्यासाठी अनेक शूरवीरांनी बलिदान दिले. कोंढाणा किल्ला जिंकून शौर्याची दीपज्योत तेवत ठेवणाऱ्या तानाजी मालुसरेचा पराक्रम इतिहास कधीही विसरू शकणार नाही. गड आला पण सिंह गेला या बिरुदावलीने प्रसिद्ध झालेले तानाजी मालुसरेचे शौर्य नाटक रूपाने आपल्यासमोर सादर होत आहे. शिवजयंती विविध बालनाट्य स्पर्धांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल असं हे महानाट्य गड आला पण सिंह गेला.
किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, ते आपली अस्मिता आहे. जा, परत घे. ठीक आहे महासाहेब.
प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना. सर्व मावळे लागले कामाला. शेलार मामा होते संगतीला. आणि एवढ्या सावित्री राज सावित्री राजाबाई मासाहेबांना लग्नाला बोलवावं का ग? हा, बोलवतोच. ए दूत, इकडे ये. जा, हे पत्र राजाबाबा मासाहेबांना देऊन ये.
ठीक आहे, मी देऊन येतो.
आणि एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचे निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आले. आणि तेव्हा
शेलार मामा, एवढे वाचा बरं. राजे, तुम्हाला मानाचा मुजरा. रायबाच्या लग्नाचे प्रिय आमंत्रण. लग्नाला यायचं हा.
निरोप पाठविला, निरोप पाठविला हा तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. तानाजी मालुसरे कळताच ते काय म्हणता?
राजा, तुम्हाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजा, आम्ही लग्नात वरबापमधून मिरवायचं आणि तुम्ही लढायला जायचं हे कदापि शक्य नाही.
तानाजीने मनी केलं पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे एवढे कुणाजी राजी.
ए सावित्री, काय हो एवढ्या गडबडीत बोलवलं? रायबाच्या लग्नाची तयारी आता थांबून दे. मी गड जिंकायला चाललो. मी राजाला वचन दिलंय, आता मला गड जिंकूनच वापस यावं लागेल. थांबा.
हो, बरोबर बोलतोय. रायबाचे लग्न आपण कधीही करू शकतो, पण गड जिंकणं फार महत्वाचं आहे. जा आणि गड जिंकूनच या बरं का.
केला राजाला, प्रणाम केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिराजी जी, मारली घोड्याला जिराजी, मारली घोड्याला जिराजी जी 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 जी. त्याचे उंच शिखर, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर.
जाणार कसं काय जायचं आता आपण? कोण पैसे टाकले नाही.
म्हणून आपल्या पेटवलं तो घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहिती? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू वाहतो तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिले आम्ही राजाला, मावळे चढतील वरातीला, जागे होतील स्वाभिमानाला. असे करून चढले कोणाला, चढले कोणाला जिराजी, चढले कोणाला जिराजी, चढले कोणाला जिराजी जी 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 जी.
कल्याण दरवाजातून तानाजी मालुसरे समोर आला आणि तानाजीची गाठ आता उदयभानाशी पडलेली आहे. तानाजी आणि उदयभान दोघं समोरासमोर आलेले आहेत, एकमेकांवर शब्दांचे वार करतायत आणि आता हल्ला होणार आहे. आणि तानाजी आणि उदयभान या दोघांच्या महापराक्रमाचं युद्ध या ठिकाणी रंगणार आहे.
तानाजीने वार बघा केला, उदय भान बघा चौतला, पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या तोडलं ढालीला, कमरेचं काढून शेला, शेलावर झुलती वारला, उदय भान देवी सांडला, उदय भानाच्या एका वाराला तानाजीचा हात तोडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर नाहीला. रक्ताच्या दरवर तानाजी बघून ऐंशी वर्षाच्या शेला मामा उदयभानावर धावून आले. मामाने मारला उदडाला, दात खाऊन केला वाराला, रक्त बोट लागलं तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दातांनी फोडलं नरडीला, उभा चिरला उदय भानाला, उदय भानाला.
लाखों का पालनहार उस दिन फूट फूट कर रोया था, जब कोंडाना जीत कर तानाजी मालुसरे भगवे में समाया था.